रामनवमी निमित्त मोहन वनखंडे सर युवा प्रतिष्ठानच्या वतीनं भव्य पालखी सोहळा आणि शोभायात्रा. आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांची श्रीराम मंदिरास भेट. मिरजेत रामनवमी निमित्त माननीय मोहन वनखंडे सर युवा प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून भव्य पालखी सोहळा व शोभायात्रा तसेच सुश्राव्य भजन व महाप्रसाद मोठ्या उत्साहात पार पडला. नेते मोहन वनखंडे सर यांच्या नेतृत्वाखाली ढोल ताशांच्या गजरात श्रीराम जन्मोत्सव दिन भव्य शोभायात्रा पार पडली. या शोभायात्रेत मोठ्या संख्येनं महिला व रामभक्तांची लक्षणीय गर्दी होती. यावेळी कोल्हापूरचे पालकमंत्री व सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री, महाराष्ट्र राज्य माननीय नामदार प्रकाश आबिटकर, आयुष्मान भारत योजनेचे अध्यक्ष राजेश देशमाने, शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख आनंदराव बापू पवार तसेच माजी नगरसेवक, पदाधिकारी, मिरज पूर्व भागातून मोठ्या संख्येनं रामभक्त नागरिकांनी उपस्थिती लावली.